रुग्णसेवक समाजसेवक सुमित पंडित, माणुसकी रुग्णसेवा समूह, छत्रपती संभाजीनगर. आज आपण इथे बघताय दोन एकशे आठच्या ॲम्ब्युलन्स उभे आहेत आणि इथे ज्या माता भगिनी आहे, आपण एक पिक्चरचं नाव ऐकलं असेल, वऱ्हाड निघालं लंडनला, या म्हणीप्रमाणे आज त्याच पिक्चरची आठवण आम्हाला झाली की वऱ्हाड निघालं लंडनला. जसं वऱ्हाडी निघतात तसंच आज या सर्व वऱ्हाड्यांना घेऊन आम्ही माननीय कोर्टाच्या आदेशाला कोर्टाकडे घेऊन चाललो आहे. कोर्टाचा आदेश झाल्यानंतर त्यांना प्रादेशिक मनोरुग्णालय ठाणे येथे उपचार कामी घेऊन चाललेलो आहे. आपण पेशंट बघू शकता, एक दोन तीन चार पाच सहा सात आठ, या गाडीमध्ये आठ पेशंट बसलेले आहे. मी एक शून्य आठ या ॲम्ब्युलन्स सेवेचे खरंच आभार मानतो की वेळोवेळी रात्री बेरात्री आम्हाला ते मदत करतात. गेल्या सहा ते सात वर्षापासून मनोरुग्ण बांधवांसाठी एक शून्य आठ ही सेवा आम्हाला कार्यरत आहे, त्याबद्दल त्यांचे मनस्वी धन्यवाद मानतो. मी दुसरं जे वऱ्हाड आहे त्या वऱ्हाड्यांकडे तुम्हाला घेऊन जातो आणि ते वऱ्हाड दाखवतो. ही पण गाडी फुल झालेली आहे. बघा, आणखीन एक महिला त्या गाडीमध्ये बसवलेली आहे. हे बघा, ह्या ह्या ॲम्ब्युलन्स ह्या ॲम्ब्युलन्समध्ये देखील आजा इधर से, चल. हिचं द्या, ही दोघी हिला बी घे, हिला बी घे. धरा ताई, हिला धरा.
बंधन ना छोड़ेंगे, सात जन्म में साथ रहेंगे, ऐसा बंधन ना छोड़ो हमारा, ऐसा बंधन ना छोड़ो हमारा. तू बेवफा है ना, मैं कुछ न जानू, तेरी मंजिल मेरा क्या है, सोच समझ कर भूल न जाना, दिल वाली दुल्हनिया लेकर आना। सोच समझ कर भूल न जाना, दिल वाली दुल्हनिया लेकर आना। तेरे अंगने में हमारा क्या काम है, तेरे अंगने में हमारा क्या काम है, जिसकी भी मोटी उसका भी बड़ा नाम है, दिल में बसा ले वो घर का क्या काम है, दिल में बसा ले वो घर का क्या काम।
जो है नाम उसका भी बड़ा नाम है. आहा,
मेहंदी लगा के रखना, डोली सजा के रखना, लेने तुझे ओ गोरी आएंगे तेरे सजना, आएंगे तेरे सजना।
इसकी.
तू जब जब मुझको पुकारे, मैं दौड़ी आऊं नदिया किनारे। तू जब जब मुझको पुकारे, मैं दौड़ी आऊं नदिया किनारे। हर पल तेरा रास्ता निहारे। मैं भी गिटार।
नमस्कार, मी समाजसेवक सुमित पंडित. आपण सध्या आहोत अ, वसई या बस स्थानकावर. कोर्टाच्या आदेशाने आता ऑर्ड कर ऑर्डर करून आम्ही ठाणे अ, मेंटल हॉस्पिटल येथे निघालेलो आहे. एक शून्य
या पि या पिशव्या काय करायच्या त्या गाव कोण उलटी करत असेल त्याच्या हातात टेकवायच्या.
हो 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 एक शून्य आठच्या मदतीने आम्ही आता कोर्टाच्या आदेशाने अ, ठाणे रिजनेबल मेंटल हॉस्पिटल येथे निघालेलो आहेत. चलो निकालो बोलना गाडी आली. सतरा बेवारस मनोरुग्ण महिलांसाठी आता पूर्ण माणुसकी समूहाची टीम आणि वालीव पोलीस स्टेशनचे सर्व सहकारी अ, निघालेले आहेत. एक अ, विषय मला इथे आठवतो, वऱ्हाड निघाले लंडनला या म्हणीप्रमाणे आज माणुसकी समूहाची टीम या मनोरुग्णांसाठी काम करत आहे. सध्या वसई बस स्थानकाहून या गाड्या पूर्ण निघालेल्या आहेत. सतरा मनोरुग्ण महिला बांधवांना घेऊन या एक शून्य आठच्या व्हॅन आता आम्ही अ, एअर रिजनेबल मेंटल हॉस्पिटल इथे निघालेलो आहोत.
वसईचे चव्हाण दादा यांचा देखील आम्हाला खूप मोठी मदत झाली. दादा, एवढ्या मनोरुग्णांना एक शून्य आठ सेवा देते, काय आनंद वाटतोय तुम्हाला या गोष्टीमध्ये?
बरं वाटतंय. महानगरपालिकेची बस मागण्याचा प्रयत्न केला, आम्हाला कोणी बस उभी भेटली नाही सुविधा.
अच्छा अच्छा, पण एक माणुसकी समूहाची टीम औरंगाबादहून येऊन संभाजीनगरहून इथे एवढी मोठी सेवा देते, त्याबद्दल तुम्ही काय सांगाल दादा?
त्याबद्दल खूप तुमचे मोठे आभार झाले आमच्या वसईकरांसाठी.
धन्यवाद धन्यवाद दादा. तुमचं नाव काय दादा?
सागर लक्ष्मण चव्हाण.
बरं बरं, धन्यवाद दादा. आता आम्ही ठाणे रिजनेबल मेंटल हॉस्पिटल येथे निघालो आहोत. एक शून्य आठ वालीव पोलीस स्टेशन, माननीय न्यायालय वसई व बोधी बहुउद्देशीय सेवाभावी संस्था माणुसकी रुग्ण सेवा समूह या परिवाराने आज सतरा मनोरुग्ण महिलांना न्याय दिला आहे. अजूनही जवळपास पंचवीस ते सव्वीस मनोरुग्ण बांधव माता भगिनी आहेत, त्यांना देखील न्याय देण्यासाठी माणुसकी रुग्ण सेवा टीम प्रयत्न करण आणि करणार आणि त्यांना देखील लवकरात लवकर आम्ही न्याय देऊन ठाणे मेंटल हॉस्पिटल येथे दाखल करणार आहोत. धन्यवाद. समाजसेवक सुमित पंडित, वसई विरार.
बक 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 कर रही है वो बक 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 कर रही है.
वरचं पोलीस स्टेशनचं नाव पण लिहून घ्या. एक त्या कोपऱ्यातून एक फोटो घेऊन घ्या.
ये सब रहने दे. एक काम
मैं भी चलेगा, चल.
हाँ हाँ लही का स्वतः कठर खाला तर.
मावशी.
ते बोलते शिव्या घालते हिला पण
काय झालं काय झालं?
बोल.
तिथपर्यंत त्यांचं ते त्यांना येऊ दे. हा, शेवटपर्यंत जाऊ दे. हा.
नाही हो सर, लय अवघड झालंय.
कुठे चालली बाबा बाबा राणी.
ए, काटेगी हा काटेगी.
नाही नाही नाही, याच्यात याच्यातच बसू देतील इधर.